ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गट ग्रामपंचायत घोडदरा येथे 28वा पेसा दिन साजरा. पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजू आगरकर. पेसा कायद्याच्या निर्मितीला 24 डिसेंबर 2024 रोजी 28 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पंचायत राज मंत्रालयाने 24 डिसेंबर हा दिवस सर्वत्र पेसा दिन कार्यक्रम म्हणून साजरा करण्याचे सर्वत्र निर्देशित केल्याने पांढरकवडा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत घोडदरा येथे 24 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता पेसा दिन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषद शाळा घोडदरा व गट ग्रामपंचायत घोडदरा यांच्या संयुक्त विद्यमाने पेसा दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून संगीता कुशाल टेकाम, सरपंच, ग्रामपंचायत घोडदरा या होत्या. तर प्रमुख उपस्थिती प्रवीण अजबराव मडावी, उपसरपंच, ग्रामपंचायत घोडदरा हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून गजानन तुकाराम मेश्राम, अनुजमाती सदस्य, ग्रामपंचायत घोडदरा, विनोद सुधाकर लाटे, ग्रामपंचायत सदस्य घोडदरा, सुनंदा सुहास वाघाडे, ग्रामपंचायत सदस्य घोडदरा, ज्योत्सना गणेश तिरणकर, अनुजमाती सदस्य, सोनल उईके, ग्रामपंचायत घोडदरा, पुष्पा विठ्ठल आत्राम, अनुजमाती सदस्य, ग्रामपंचायत घोडदरा, उमेश माधुराव गोडे, पोलीस पाटील, घोडदरा, मारुती धर्म आत्राम, अध्यक्ष, ग्रामसभा कोष समिती घोडदरा, वंदना भाऊराव मेश्राम, सदस्य, ग्रामसभा कोष समिती घोडदरा, हिरालाम तुकाराम मेश्राम, अध्यक्ष, सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समिती घोडदरा, रतन बडेराम कोडापे, अध्यक्ष, ग्रामसभा कोष समिती वाढोना, मनोरमा कुमरे, सदस्य, ग्रामसभा कोष समिती वाढोना, संतोष लोणकर, पोलीस पाटील, वाढोना, PD Tatkondwar, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा घोडदरा, मशराम, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा वाढोना, ग्रामसभा कोष समितीचे अध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत अधिकारी रामचंद्र ए मानगी, ग्रामपंचायत घोडदरा, ग्रामपंचायत अधिकारी प्रतीक डी मडावी तथा ग्रामपंचायत कर्मचारी व गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.